नमस्कार मित्रांनो, आजपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना काय मिळणार यापेक्षा त्यांना काय मिळायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांना सरकारकडून काय अपेक्षा आहेत ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आत्ता शेतकऱ्यात सर्वात जास्त चर्चेला गेलेला विषय म्हणजे कर्ज माफी. या अधिवेशनात 10 तारखेला अर्थसंकल्प जाहीर होणार आहे आणि येत्या 10 तारखेला शासनाकडून कर्ज माफी जाहीर होईल आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी करून त्यांचा सातबारा कोरा होईल अशी अपेक्षा आहे. त्याबरोबरच दुसरी अपेक्षा म्हणजे पिक विमा. पिक विमा योजना ही राज्यात राबवली जात असली तरी आणि 1 रुपयात पिक विमा भरणा होत असला तरी प्रत्यक्षात जेवढे नुकसान झाले आहे किंवा होत आहे त्यानुसार पिक विमा मिळत नसल्याची तक्रार हे बरेच शेतकरी करत आहेत. या योजनेत शेतकऱ्याऐवजी पिक विमा कंपन्याच गबरगंड होत आहेत आणि शेतकऱ्यांना खूपच कमी पिक विमा दिला जातोय. यात सुधारणा करण्याची अपेक्षा या अधिवेशनातून शेतकऱ्यांना आहे. तिसरे म्हणजे शेतीमालाला हमीभाव जरी हे राज्य शासन ठरवू शकत नसले तरी निदान आहे त्या हमीभावात खरेदी तरी करू शकते. ती खरेदी प्रत्येक वर्षी करावी आणि सर्व मालाची करावी यासाठी वेळेचे बंधन नसावे. त्यामुळे शेतकऱ्याची गैरसोय होणार नाही आणि त्याबरोबरच शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य यावरील खते, बियाणे, औषधे यावरील GST बंद करावा. त्याबरोबरच शेतीसंलग्न व्यवसाय, मग तो दूध व्यवसाय, पोल्ट्री फार्म, मत्स्यपालन या व्यवसायाला बळकटी देण्यासाठी त्यांच्या मालाला म्हणजे दुधाला आणि कोंबडे तसेच मासे यांनाही फिक्स भाव ठरवावा. म्हणजे शेतकरी ठरवतील की हे व्यवसाय करावेत की नाही. कारण या तिन्ही व्यवसायात बर्बाद झाले शेतकरी हे व्यवसाय करून बंद करून झाले, पण नवीन येणारे शेतकरी हा धोका ओळखून कमीत कमी या व्यवसायाकडे येण्यापूर्वी अभ्यास करून येतील आणि जे रोज कुठे ना कुठे नवीन शेड उभा राहत आहेत त्यांना तरी आर्थिक फटका बसणार नाही. या सर्व अपेक्षा आपल्या शेतकऱ्याच्या महाराष्ट्र शासनाकडून आहेत. पण खरं पाहता यात किती पूर्ण होतील आणि किती नाही हे येत्या 10 तारखेला कळेलच. पण तातडीचा निर्णय हा कर्जमाफीचा आहे असे शेतकरी सांगतात. प्रमुख मुद्दा म्हणजे कर्ज माफी आणि तीही सरसकट कर्ज माफी. आता शासनही त्यांना केलेल्या घोषणेप्रमाणे कर्जमाफीचा निर्णय घेतील अशीच अपेक्षा करू. धन्यवाद.